नमस्कार बालमित्रांनो, मी गुलाब बिसेन सर, जिल्हा परिषद शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या शाळेतील तुमचे शिक्षक आणि माझे मित्र आदरणीय Sanjay Dhongade सर यांच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या शाळेमध्ये महावाचन या उपक्रमांतर्गत तुम्ही खूप साऱ्या पुस्तकांचे वाचन करत आहात. कथा, कविता, कादंबरी यांच्या माध्यमातून तुम्ही ते वाचन करत आहात. सोबतच तुम्ही त्या पुस्तकांची परीक्षणही करत आहात आणि त्याचे अभिप्रायही तुम्ही लेखकांपर्यंत, वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहात. बालमित्रांनो, मीही तुमच्यासाठी बालकविता, बालकथा लिहित असतो आणि माझी बाबांची सायकल ही पुस्तक तुमच्यासाठी पाठवलेलं आहे. त्या पुस्तकाचं तुम्ही नक्कीच वाचन करणार आणि त्या पुस्तकावर अभिप्रायही द्याल ही माझी अपेक्षा आहे. बालमित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये वाचनाचं खूप महत्त्व आहे आणि जो व्यक्ती वाचतो तो या जगाच्या पाठीवर यशस्वी व्यक्ती म्हणून नक्की नावारूपाला येतो. तुम्हीही वाचनाचा खूप सारा आनंद घ्या, भरपूर वाचा आणि आपलं आयुष्य समृद्ध करा.